Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? तर बघा, आत्ता वाजले सकाळचे 6:45 आणि मी जस्ट आत्ताच उठले. आज ॲक्च्युली थोडा उशीरच झाला उठायला. शंभू तर अजून इकडे झोपलेला आहे. शंभूचे पप्पा गेले सकाळी उठून क्रिकेट खेळायला आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. सो शंभूचा टिफिन बनवायचा आहे, तर चला मी पटापट बनवते. आवाज माझा खूप बारीक झाला आहे कारण आणि ना होतं असं की आत्ता थंडी आहे ना, तर सकाळ सकाळ खूप छान झोप लागते, उठायचं मनच होत नाही अजिबात. सो चला, मला करायचं आहे स्वयंपाक, शंभूला टिफिन करायचं आहे छान छान मस्त मस्त. असंच पुढे कंटिन्यू बघा.
तर सगळ्यात आधी मी आता सुरुवात केली टिफिन बनवायला. आणि तुम्हाला वाटत असेल की ही उठली की डायरेक्ट स्वयंपाकाला लागली, कारण खूप कमी टाईम असतो आणि होतं असं की सकाळची खूप सारी थंडी वाजत असते, तर उठायचं मन नाही होत लवकर. अहो, मला रोज जाताना क्रिकेट खेळायला जाताना उठवतात, पण मला असं असतं की 5 मिनटं अजून झोपू दे, 5 मिनटं झोपू दे. आणि विषय असा आहे की मी तुम्हाला माझं संध्याकाळचा ब्लॉग दाखवेल की माझं रात्रीचं रुटीन काय असतं, म्हणजे रात्री दिवस मावळल्याच्या नंतर ते रात्री हंतरुणावर पडेपर्यंतचं रुटीन. कारण रोज झोपायला 12-1 12-1 ठरलेलं असतं, त्याच्यामुळं सकाळची पण लवकर जाग नाही होत. मी पलीकडे पाणी तापायला ठेवलं आहे, जे की मी सकाळचं पिते कोमट पाणी आणि लिंबू. तर आधी भेंडी चिरून घेते आणि भेंडी म्हणजे काय शंभूचं फेवरेटच. पीठ वगैरे मळून घेतलं, भेंडी चिरून घेतली, थोडासा लसूण टाकते. आणि शंभूला प्लेनच भेंडी आवडते, म्हणजे फक्त हिरवी मिरची, लसूण आणि भेंडी बास. कूट वगैरे कांदा वगैरे असं त्याला काय बाई नाही आवडत. कांद्याची भेंडी छान लागते पण त्याला नाही आवडत, माहीत नाही आता त्याच्या मागचं रिझन काय आहे. तर इकडं तवा तोपर्यंत तापला, आता मी ठेवली भेंडी करायला. तर भेंडी वगैरे आधी करून घेतली, कट्टा थोडासा क्लीन केला आणि मग आता चालू केलं चपाती लाटायला. तर चपाती म्हटलं तर फक्त एकच करायची होती, कारण त्याच्या टिफिनपुरती, बाकीचा सगळा स्वयंपाक तर नंतरच केला जातो, कारण आताच खूप घाई राहते सकाळची, त्याच्यामुळं त्याच्या एक चपाती करून घेतली. आणि शंभूचं असं असतं ना की किती पण आवाज दिला ना मी किचनमधून तरी पण तो लवकर उठत नाही. आणि म्हणजे स्वयंपाक करताना माझं कंटिन्यू मागे लक्ष असतं की किती वाजलेत, किती वाजलेत. तर आता इथं मी चालू काममध्येच, म्हणजे स्वयंपाक करता करता माझं गरम पाणी आणि लिंबू ते पिणं पण चालू आहे.
शंभुडी ए बाळा,
तिकडं भेंडी झाली, चपाती झाली, आता आले शंभूला उठवायला.
काय उठला? चला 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 चला, उशीर झालाय, उशीर झालाय. तिकडे बघा आज काय, तिकडे बघा ब्लॉग स्टार्ट आहे सकाळ सकाळ. आता ब्लॉग मधले म्हणतील अरे वा किती गुड बॉय ह्यांचा शंभू, तर आवाज दिला की लगेच उठून बसला. होय.
बिचारा तो पण खूप वैतागलाय, कारण आहे ना एवढा थंडी गारठ्याचं सकाळी एवढं लवकर उठायला लागतं. आजकालच्या ह्या छोट्या छोट्या पोरांना पण माहीत नाही ह्यांची शाळा काय एवढं लवकर असते.
हाय कर.
तर आता त्याची आंघोळ पण झाली.
बनाना पण देऊ वन.
नको.
शंभूराजेंची इकडे आंघोळ झाली. आता माझा जसं लंचचा झालंय, चपाती भाजी करून फक्त ब्रेकफास्ट करायचा राहिलाय. त्याला खूप गार लागते, तर ब्लँकेटमध्ये बसून बनाना आणि पीनट बटर खाणार आहे. तोपर्यंत मी बनवते त्याच्यासाठी ब्रेकफास्ट. शंभू, फास्ट का, आता आवरायचंय. आवरलं. शंभू राजे इकडे रेडी झाल्यात आणि त्यासाठी भेंडी चपाती आणि ह्याच्यात पोहे. तर आता चलो, आता जावं लागेल त्याला सोडवायला, उशीर झाला. चलो, रेडी टू गो.
ट्युशन असतं ना.
गाडी चालू होते का नाही काय माहिती, कारण थंडीचं गाडीचे माहीत नाही काय होतं, पण चालूच होत नाही. हाय ना रे शंभुडी? काल लय मज्जा आली ना, गाडी चालू होत नव्हती. ये ये, चल, गेट ढकल, गेट ढकल. ए पोरा, गेट ढकल. अरे गेट लाव. अर गाडी चालू होईल नाही शंभुडी. <laughs>
होय.
आता रे रोजच्या प्रमाणे आज पण गाडी बंद पडली, ती काय चालूच होईना. धर धर धर, इथं पकड, इथं पकड. बाय शंभू. आले शंभूला सोडून आणि झाला असतं की खूप सारा उशीर झाला. म्हणजे गाडी जवळपास 10 मिनटं तरी गेले मला गाडी स्टार्ट व्हायला. कारण असं नाही की गाडी काय आलंय दुरुस्तीला, कारण आत्ताच सर्व्हिसिंग करून फक्त 5 ते 6 दिवस झालेत गाडीची. पण आहे ना, विषय असा आहे की थंडीमुळं कदाचित आहे ना ते इंजिन आळून बसतं असं मला वाटतं. थंडीमुळे कदाचित गाड्या ह्या चालू होत नाही. आता जेवढे 4-5 दिवसात खूप प्रॉब्लेम व्हायला लागला, सकाळची गाडी चालूच होत नाही. आणि आधी स्टार्ट करून ठेवायला माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही ना, म्हणजे रोज 10 मिनटं गाडीला द्यावेच लागतात. त्यातनं त्याचे पप्पा पण नाहीत की मी त्याचा आवरेपर्यंत पप्पा गाडी स्टार्ट करून बाहेर थांबतील, असं पण विषय नसतो. ते जातात, त्यांचा रोजचा टाईम असतो की सकाळी उठलं की क्रिकेटला जायचं आणि माझा रोजचा शंभूचा आवरायचा. खूप सारा उशीर झालेला, म्हणजे आम्ही स्कूलच्या गेटवरती पोचलो आणि त्यांनी गेट लावून घेतलं. मी म्हटलं बापरे, आता आतमध्ये घेतायत की नाही माहीत नाही, पण म्हणजे आम्ही गेटवरती पोचून त्यांनी गेट लावलं ना, तर त्यांनी बघितलंच होतं की बाबा हे आलेत म्हणून. मग शंभूची बॅग वगैरे अडकून तो गेला शेवटी बिचारा, लास्टलाच गेला गेट बंद केल्याच्या नंतर. एवढंच की आतमध्ये घेतलं, ह्याला जास्त महत्त्व आहे. माहीत नाही आता लेट मार्क दिलाय का कसं. आणि होतं असं ना की सकाळची खूप सारी गडबड होती ना. ॲक्च्युली आज झालं असं थोडं जास्तच लेट झालं, कारण ब्लॉग पण होता ना, कॅमेरा इकडं सेट कर तिकडं सेट कर, त्यात पण जरासा वेळ गेला माझा. त्याच्यामुळं मी हे सकाळचं आहे ना ब्लॉग बिग काढायच्या भानगडीत पडत नाही, कारण खूप सारी घाई असते. 2 टिफिन करायचे असतात, त्याला उठून त्याची आंघोळ, त्याचं खाणं पिणं, त्याचं आवरणं, सॉक्स पासून शूजपासून प्रत्येक गोष्ट करायला लागते, शिवाय सोडायला पण जावं लागतं, त्यातनं हा गाडीचा प्रॉब्लेम. <coughs> तर मी मगाशी गरम पाणी आणि लिंबू पीत होते, ते पण मी अर्धातच सोडलं का तर उशीर झालेला म्हणून. बघा इकडं, तर आता हे पिऊन घेते.
ह्या थंडीचं आणि असं गरम पाणी लिंबू प्यायला लय भारी वाटतंय. पाणी पिऊन मग त्याच्यानंतर बाहेर मस्त असं पाणी बिनी दारात मारून छान वाटतं. सकाळ सकाळ जेव्हा दारात पाणी मारतो त्या पाण्याचा वास खरं तर गार पण लागत होतं, पण एक छान वाटतं ना, जे फील येतं ना दारात पाणी मारून मस्त झाडू बिडू मारलं. आणि म्हणजे माझं कसं असतं, मी घर भले कधी झाडेल कधी झाडेल, असं घरातली साफसफाई कधी होईल, पण मी दार क्लीन दिसलं की बास झालं <laughs> असं आहे माझं. कारण येणार जाणार दारातनं जात असतात, घरात प्रत्येकच व्यक्ती येते असं नाही ना. तर मग आधी सगळ्यात आधी तर सकाळचं दारातलं वगैरे झाडायचं. आणि आमच्या इथं असं होतं की आहे ना, हे झाड आहे, आवळ्याचं वगैरे झाड आहे, जास्वंदीचं झाड आहे, तर त्याची एवढी पानं पडतात ना, गाड्यांच्या पलीकडे खूप सारे पानं असतात पडलेली, त्याच्यामुळे तेवढं पटांगण क्लीन करावं लागतं रोज. क्लिनिंग झाल्याच्या नंतरचा आवडता सीन म्हणजे शेकोटी. बापरे, ह्या थंडीची सकाळ सकाळ अशी शेकोटी करायला एक नंबर वाटतं, लय भारी, एकदम मस्तच.
शेकोटी करून झाली, आता बसणार आहे आपल्या नेहमीच्या महत्त्वाच्या कामाला, जे की अपलोडिंग, एडिटिंग हा सगळा प्रकार. आणि त्यातनं मोबाईल पण चार्जिंग संपत आली, तरी आता इथं मी बसणार आहे, इथे चार्जिंगला लावणार आणि तिथंच एडिटिंग करत बसणार आहे. मग माझे 2 तास कसे निघून जातील, आहो येतील पण घरी तोपर्यंत, असा विषय. त्याच्यानंतर काय आहे पुढचं रुटीन ते पुढेच बघा. <laughs> चला, माझं अजून तेच चाललंय, अजून मी मोबाईलमध्येच आहे. म्हणजे सकाळचं तर तुम्हाला वाटेल की सकाळची काय करते, रात्रीचं असतं ते एडिटिंग वगैरे असतं. आणि ॲक्च्युली आपल्याकडे अजून एक ID चालवायला आहे माझ्याकडे, जे की आपल्याच हॉटेलची, TFC हॉटेलची, आपलं म्हणजे आमचेच पाहुणे आहेत, म्हणजे एक भाऊकी म्हणता येईल, चोरमलेच आहेत ते पण. तर ते हॉटेल आहे, म्हणजे थोडक्यात आपलंच झालं ते. तर त्यांचं हॉटेलचा ID पण मीच चालवते, हॉटेल TFC Indapur ह्या नावाने ID आहे त्यांचा. सो म्हणजे मला एडिटिंगचा लोड वाढला आहे थोडंफार, साडी कलेक्शनकडे बघावं लागतं, त्याच्यानंतर प्रमोशनचे व्हिडिओज एडिट करावं लागतात, त्याच्यानंतर माझे इन्स्टाचे रील्स एडिट करावं लागतात, त्याच्यानंतर यूट्यूब फेसबुक सगळीकडे पोस्टिंग असतं. आणि सगळं सकाळचंच असतं, म्हणजे सकाळी 10पर्यंत हे काम चालतं आणि संध्याकाळी परत 6 वाजता, 6 7 5 ते 7 ह्या दरम्यान पण चालतं. आणि TFCचं एडिटिंग करून तिकडे त्यांच्या IDवर तिकडे टाकायचं असतं, असं खूप सारं असतं. त्याच्यामुळे सकाळचं 10पर्यंत माझा असाच टाईम जातो. अजून तरी मी मोबाईल चार्जिंगला लावूनच बोलते. आता आहो येतीलच क्रिकेट खेळून, सो आता निघायचं जिमला. तर हे वालं झगावेगा काढते, हे कपडे चेंज करते.
सो मी रेडी. हा आहे आमचा जिमचा पोशाख, चढवला तो. आहो, माझा किचनवरचा पसारा तुम्ही बघू शकता. सकाळी शंभूला टिफिन केल्या, पसारा ॲज it is आहे, कारण मी किचनमध्ये फिरकलेच नाही आहे. आता येऊन स्वयंपाक करायचा आहे. आहोंनी घेतली बॉटल भरायला आणि त्यात काय टाकतात?
त्याच्यात असतो काहीतरी एनर्जीसाठी.
हां, त्याच्यात काय, कुठली पावडर?
अरे इलेक्ट्रल एनर्जीसाठी, इलेक्ट्रिकल
इलेक्ट्रिकल पावडर काय नो बाई माहीत नाही ते इलेक्ट्रल पावडर कसली. हे बघा, हे वाले असे टाकतात.
इलेक्ट्रल पावडर एनर्जीसाठी, रिहायड्रेट काय डिहायड्रेट नाही होत.
हां, एनर्जीसाठी. हां, आता असंच पुढे कंटिन्यू बघा की मी जिम कशी करते हे तुम्हाला कळेल. आणि स्पेशल असा फुल म्हणजे फक्त जिमचा आणि आमचं खाण्याचा वगैरे ब्लॉग तुम्हाला कदाचित मी उद्या देऊ शकते, की फुल डेमध्ये मी काय खाते, डाएट काय असेल किंवा काय. कारण आता हा सकाळचा ब्लॉग आहे, म्हणजे तुम्हाला दुपारी 12पर्यंत माझा रुटीन कसं असतं सकाळचा.
हा, काय फिटनेससाठी पाहिजे असेल करतो.
हां, तर तो मी ब्लॉग लवकरच तुमच्यासाठी बनवेल. त्या डिटेल्समध्ये मला खाणंपिणं दाखवता येईल.
तसं बी तुला कमेंट येतातच ना त्याच्यावर की तू काय एवढी फिटनेस कशी काय तू मेंटेन करते.
Collar tight.
कसली क्वालिटी आहे, जाडी भादाडी झाली.
कॉलरच नाही आहे. जाडी भदाडी म्हणजे माझं पहिलं 48 kg वजन होतं, आता 2 kg gain झालं आहे, 50 झालं आहे. तर ते कसं वाटतंय, पण मला ॲक्च्युली खूप साऱ्या कमेंट येतात की तू जाडच छान दिसते, आत्ता झालीस तशी, पातळ नको, असं खूप साऱ्या.
जाड म्हणजे एवढी बी जाड नाही पण.
हां, म्हणजे जाड म्हणजे थोडीशी शेपमध्ये आली आहे, आधी खूपच बारीक होते तसं. तर आता हेच मला म्हणजे कॉन्स्टंट ठेवायचं, आता हेच वेट 50 किलो हे वेट मला फिक्स ठेवायचं आहे, वाढलं पण नाही पाहिजे, कमी पण नाही झालं पाहिजे, असा विषय. सो आता वाजले जवळपास 10, आता आम्ही निघालोय जिमला. तर 10 वाजता लोक जिम बंद करून जिमवरून घरी जातात सगळे, पण आमचे आहो क्रिकेट खेळूनच येतात 9:30 9:45ला, आणि मग त्याच्यामुळे आम्हाला रेग्युलरच उशीर होत असतो.
आम्ही उशिरा जातो.
सो चला आता निघतो. सो let's go. तर रोज मी आहे ना फेस पॅक करून जाते, पण आज ब्लॉग स्टार्ट आहे म्हणून असं पॅक नाही केला, असं आहोंचं म्हणणं आहे. <laughs> ॲक्च्युली आहे ना खूप सारा थंडी लागते, त्याच्यामुळं बिना फेस पॅक करताच चालली आहे. का तर जरा फेसला पण ऊन भेटलं पाहिजे, छान ऊन पडलंय मस्त सकाळचं कोवळं, व्हिटॅमिन डी भेटणं महत्वाचं आहे म्हणून असंच.
व्हिटॅमिन डी. आवाज नसेल येत.
चला तर फायनली आम्ही जिममध्ये पोचलो. तर ही आहे आमची जिम आणि जिममध्ये तुम्ही बघू शकता काहीच गर्दी नाही आहे, एक 7-8 जण असतात, कारण आम्ही जातोच एवढ्या उशिरा की सगळे लोक घरी जातात. तर आधी आम्ही काय करतो आपण वॉर्मअप करतो आधी.
वॉर्मअप.
तर ते बघायला किती भारी वाटतंय स्पीडमध्ये. आणि माझं तरी एक असतं की माझे केस सारखे निघत असतात, त्याच्यामुळं खूप सारा वेळ जातो माझा त्यातच. तर आधी वॉर्मअप केल्याच्यानंतर फायनली वर्कआउट स्टार्ट. तर पहिला आहोंचा व्हिडिओ घेतलाय. आहो बघा लय वेट मारतात हे, कारण ह्यांना प्रॉपर बॉडी बनवायची आहे ना.
चोंगे का.
माझं काय आपलं काय असेल ते असेल. तर इकडं माझं चालू झालं आणि मला जास्त वेट नाही जात, लय वेट मारायचं म्हणलं की माझा पार हात ना हात जातात कामातून, आणि हसत हसत मारायचं असतं आपल्याला.
आणि हसत हसत मारायचं. हे असली कसली जिम.
माझं तसंच असतं, हसत हसत असतं कुठलं पण काम, त्याच्यामुळे वेट कमी जातं, हसल्यामध्येच एनर्जी जाते, असा विषय.
हे असलं सोपं सोपं करायचं.
हां, मग सोपं सोपं. आणि तुम्ही करत नाहीत का हे?
मी पण करतो.
हे काय सोपं आहे का? हे हार्ड आहे की? जिमवरून निघालो की ज्यूस टाइम फिक्स असतो है ना. ह्या भैयांकडे मला वाटतंय आमचं खातं चालू झालंय रोज रोज जिमवरून आला की हा स्टॉप फिक्स असतो.
रोज.
हे पण पायनॅपल ज्यूस फिक्स.
डायजेशनसाठी चांगलं असतं.
आलो जिमवरून, पण आता पहिला स्टॉप झाला इथे बांधकामावरती. आणि हो, बांधकामाचं जवळपास प्लास्टर वगैरे झालंय, बरंचसं काम झालंय. लास्ट मी ब्लॉक केलेलं बांधकामावरचं त्याच्यानंतर. तर आता पुढचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंफार राहिलंय, म्हणजे तसं तर खूप सारं राहिलंय, पण आता सध्याला 1-2 दिवसातच तुम्हाला बांधकामावरचा पुढचा ब्लॉग देणार आहे की काम कुठपर्यंत आलंय वगैरे वगैरे सगळं.
तर आता ह्यांचं चाललंय काहीतरी बोलणं. तिथं मी बसली इथं इथं उन्हात थांबले, मस्त असं ऊन घेते, विटॅमिन डी, जे की थंडीचं लय भारी वाटते उन्हात थांबायला. एरवी तर तोंड बांधून फिरत असते उन्हाचं, पण आज मस्त असं छान वाटतंय ऊन घ्यायला. कोवळं कोवळं ऊन. कोवळं म्हणजे आता वाजल्या जवळपास 11:30. कोवळं कशाचं राहिलंय. घरात आलो, घरात यायला वाजलेले आहे डॉट 12:15. तसं तर 12ला येतो, पण तिकडे बांधकामावरती गेलो, तिथे 15-20 मिनिटं अर्धा तास गेला. थोडक्यात मग आमची सकाळ आत्ता कुठे सुरू झाली आहे, कारण अजून आंघोळ नाही आहे आता. आणि इथून पुढे आमची फर्स्ट मील असणार आहे, म्हणजे इथून पुढे आमचा नाश्ता असणार आहे. ज्या टाईमला तुम्ही लोक जेवत असाल 12-12:30ला कोण कोण जेवून घेतं. आम्ही अजून सकाळपासून उपाशी आहे. आता डायरेक्ट 12 वाजता जेवण करायचं आणि मग तिथून पुढे आंघोळ आणि मग तिथून पुढे माझं दिवसभराचं रुटीन, जे घरातलं काम म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी इथून पुढे. म्हणजे थोडक्यात माझा दिवस उगवलाय तुमच्या सगळ्यांसाठी की 12 वाजता आहे ना, बरोबर ना? म्हणजे इव्हन बेडवरचा पसारा ऑल it is सगळं आहे असं आहे. आता सगळं साफ आवरायला लागल फटाफट फटाफट. आधी काहीतरी खातो आणि मग पुढचे करते. चला <laughs> सो चला आता काहीतरी नाश्ता करते, खाते आणि मग तिथून पुढे आंघोळ करते. तर माझी इच्छा आहे की हा ब्लॉग मी आजच्याच ब्लॉगमध्ये, म्हणजे आज आहे गुरुवार, तर गुरुवारीच तुम्हाला हा ब्लॉग बघायला भेटावा, कारण मध्यंतरी काहीच ब्लॉग नव्हते केले. आणि ब्लॉग नव्हते केले ह्याचं कारण असं की मध्यंतरी मी गेलेले मुंबईला प्रमोशनसाठी, मूवी प्रमोशनसाठी, आणि मी तिकडे गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता मी इथे बसले घरी. 6 वाजता आल्याच्या नंतर शंभूला स्कूलमध्ये पाठवलं टिफिन वगैरे देऊन आणि पूर्ण दिवस झोपून गेला, कारण पूर्ण रात्र जो मी जागी होते, प्रवासात झोप येतच नाही आणि फ्रेंड सगळं गेलेलो. तर तिकडचा ब्लॉग नव्हता काढला, कारण मला तेच तेच बोर झालेलं तुम्हाला दाखवून मुंबईचं वगैरे. सो तिकडचा काही ब्लॉग नव्हता काढला. आणि मग दुसरा पण दिवस माझा पूर्णपणे झोपून गेला. आणि त्याच्यानंतरच्या दिवशी आम्ही गेलो इंदापूरला हॉटेल TFCला. ॲक्च्युली त्या हॉटेलच्या रील्स काढायला मी आठवड्यातून 15 दिवसातून एकदा मी कंटिन्यू तिथं जातच असते, सॅटर्डे संडे असं. मग TFCला गेलो. TFCचा पण ब्लॉग केला नव्हता, कारण आधीचाच ब्लॉग माझ्याच्यानं अपलोड झाला नव्हता, म्हणून मग त्यावेळेला ब्लॉग नव्हता काढला. जो तुम्ही TFCचा ब्लॉग बघितला ना तो 1 महिना आधीचा होता, असं झालं. तर मग TFCला गेलो, तिकडून आलो रात्रीचं 1:30-2 वाजता. त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवशीचा पण आळशी दिवस पूर्ण, कारण दिवसभर प्रवास आणि हे ते त्याने खूप दमल्यासारखं होतं. त्याच्यानंतर परत 2 दिवस मध्यंतरी थोडे प्रमोशनचे रील्स होते ते करत होते, त्याच्यामुळं मी ब्लॉगकडे लक्षच नाही दिलं, कारण टाईमच भेटत नव्हता. आणि तुम्ही आता बघताय की माझ्या दिवसाची सुरुवातच होती, म्हणजे मी उठते भले सकाळी लवकर, पण दिवसाची सुरुवात होते दुपारनंतर, कारण आता आंघोळ, तिथून पुढे देवपूजा, मग घरातलं सगळं काम आणि मग रील्स शूट करायचं, प्रमोशनचे व्हिडिओज, असं खूप काही. सो त्याच्यामुळं मध्यंतरी ब्लॉग आला नव्हता, पण मी खूप ट्राय करते की मी तुम्हाला रेग्युलर ब्लॉग द्यायचं. म्हणून मी आज ठरवलं काही झालं तरी आज सकाळचं रुटीन दाखवायचं. भले थोडीशी माझी धावपळ झाली सकाळच्या रुटीनमध्ये, म्हणजे शंभूला <laughs> सोडायला उशीर झाला ब्लॉग काढायच्या नादात, पण ठीक आहे. पण मी थोडं काही ना काही दाखवणार. आणि आज हा ब्लॉग मी आजच अपलोड करते, आज गुरुवार आहे.
सो चला तर मग काहीच आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. माझं सकाळचं 12पर्यंतचं रुटीन हे कसं वाटलं? तुमच्यासाठी ते आळशी असेल पण माझ्यासाठी आहे. आणि तुमचं हे असेल की सकाळी स्वयंपाक करताना आंघोळ करून का नाही तू स्वयंपाक करत? Because जिमला जायचं असतं, जिमला गेल्यावरती एक्सरसाइजनी घाम वगैरे येतो, स्वेटिंग होतं आणि येऊन आंघोळ करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळं फक्त मी सकाळचं आंघोळ नाही करत, डायरेक्ट आम्ही दोघंही दुपारीच आंघोळ करतो जिमवरून आल्याच्या नंतर असं. आणि इथून पुढं मग माझा आता राहिलेला स्वयंपाक करायचा आहे, देवपूजा वगैरे सगळं नंतर, ह्या टाईमच्या नंतर. सो चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye.